मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या महिलांना मोठा धक्का मिळणार आहे, कारण 16 लाख अशा महिला आहेत ज्या अपात्र ठरलेल्या आहेत का तर नाही, परंतु त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही. तर अशा 16 लाख महिला आहेत, कोणत्या महिला आहेत ज्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीत, 16 लाखमध्ये कोणाचा नंबर आहे सविस्तर आपण पाहणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये महत्त्वाची अपडेट आलेली आहे की 16 लाख महिला, एकंदरीत पाहिलं असेल तर साधारण 1 कोटी महिलांच्या अकाउंटवर 1 रुपया पाठवण्यात आलेला आहे. अशा अनेक महिला आहेत ज्या महिलांच्या अकाउंटमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे नेमकं या 16 लाख महिला आहेत, 16 लाख महिला पैसे मिळणार नाही का? त्याचबरोबर तुमच्या अनेकाचे फॉर्म पेंडिंग आहेत, काहीचे फॉर्म इंटरव्ह्यू आहेत, काहीचे डिसअप्रूव्ह झाले आहेत आणि काहीचे रिजेक्ट झाले आहेत. तर रिजेक्ट असेल, डिसअप्रूव्ह असेल तर त्यांचे प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेले आहेत, परंतु एक नवीनच प्रॉब्लेम झालेला आहे की 16 लाख महिलांना त्यांना पैसे न येण्याचं कारण वेगवेगळे कारण आहे. त्यामध्ये बँकेचा प्रॉब्लेम असणार आहे, बँक अकाउंट नंबर चुकलेला आहे. सविस्तर काय नेमकं आहे आणि कुठल्या 16 लाख महिला आहेत ते आपण पाहणार आहोत. पाहण्याअगोदर आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. बघा, लाडकी बहीण योजनेसाठी 1 कोटी खात्यामध्ये पाठवला 1 रुपया, परंतु 15 लाख खात्यामध्ये त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे हे पैसे गेले नाहीत. बघा, लाडकी बहीण योजना पहिली जी इन्स्टॉलमेंट होती ती पहिली इन्स्टॉलमेंट राज्य सरकारने सुरू केलेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. त्यानंतर पात्र झालेल्या अर्जाची 3 शिफ्टमध्ये छाननी करण्यात आली, एकूण 3 शिफ्टची छाननी आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं असेल तुम्ही तर बघा, पात्र ठरलेले जे अर्ज आहेत त्यांची बँकाची तांत्रिक पडताळणी करण्यात आली आहे. राज्यातील पात्र ठरलेल्या 1 कोटी महिला खातेदारांच्या खात्यात महिला व बालविकास मंत्रालय या जो विभाग आहे त्या विभागाकडून 1 रुपया पाठवून रंगीत तालीम घेण्यात आली. परंतु 1 कोटी लाभार्थ्यापैकी जवळपास 15 ते 16 लाख ज्या महिला आहेत या महिलांच्या खात्यामध्ये पैसेच पोहोचले नाहीत. आता त्या खात्यामध्ये पैसे का बरं आले नाही आहेत याची तपासणी करून ते जे खातं आहे त्या खात्यामध्ये नेमके तपासणी कशाची करणार आहेत, कुठल्या चुका झालेल्या आहेत आणि या दरम्यान राज्य सरकारकडून मंत्रिमंडळाची जी बैठक झाली बुधवारी, ज्या बैठकीमध्ये ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिला पात्र आहेत, ज्या महिला पात्र ठरणार आहेत त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पहिले 2 जे हप्ते असणार आहेत ते 17 ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येणार, म्हणजे 17 ऑगस्टला प्रत्यक्ष तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहे. त्याच्यानंतर महिला बालविकास विभागाने केलेले तांत्रिक तपासणी अनेक महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपया पोहोचला नाहीये. या महिलांनी अर्जात बँक खाते चुकीचं दिलं आहे का, त्याचे बँक खाते बंद आहे झाले नाहीत का किंवा झालेले आहेत का, एक खात्यात एखादा अंक चुकला आहे का किंवा अकाउंट नंबर चुकीचा दिला आहे का, अर्ज या महिलेने दोनदा केले आहेत का किंवा आणखी काय कारणे आहे यामागे, त्याचा शोध घेऊन त्यात दुरुस्ती सुधारणा करण्यात येत आहे. महिला आणि बालिकांनी विभागाकडून अशा खातेदारांशी संपर्क केला जात आहे. एखादा अंक चुकलाय का, अर्ज 2 वेळा केले आहेत का किंवा आणखी कुठली कारणं आहेत ज्या कारणाचा शोध घेऊन दुरुस्ती सुधारणा केली जाणार आहे आणि जे कुठले खातेदार आहेत त्यांच्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट केला जात आहे. या त्रुटी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे.
त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून आत्तापर्यंत एकूण जर म्हटलं असेल तुम्हाला तर 1 कोटी 45 लाख महिलांनी अर्ज केले आहे. त्यात सर्वाधिक जर म्हटलं असेल पुणे हा जिल्हा आघाडीवर आहे आणि नुसत्या एका पुण्यामध्ये 9,72,000 अर्ज दाखल झाले आणि अर्जसुद्धा पात्र झालेले आहे. ठीक आहे. आणि पुणे जिल्हा आहे ह्याच राज्यामध्ये सर्वाधिक अर्ज करणारा जिल्हा ठरला आहे. अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ही ऑगस्टपर्यंत म्हणजे ऑगस्टच्या 31 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे महिलांना पैसे येणार आहेत. काही महिलांचे पैसे आले नसतील तर त्या महिलांचे पैसे पहिला जो इन्स्टॉलमेंट असणार आहे, दुसरी इन्स्टॉलमेंट असणार आहे, त्याच्यानंतर जरी नाही आले तर 31 ऑगस्टच्या नंतर जी काय तुमची फॉर्म भरण्याची मुदत आहे त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहेत. म्हणजे सप्टेंबरमध्ये या महिलांना एकत्रित 4,500 रुपये मिळणार आहेत. ज्यांचा फॉर्म 1 जुलैला भरला आहे, ठीक आहे, जुलै महिना भरला नाही आहे, ऑगस्टमध्ये संपूर्ण 31 ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला असेल, 17 ते 31 ऑगस्ट या दरम्यान ज्या महिला फॉर्म भरणार आहे, ज्यांचे फॉर्म पात्र होणार आहे, त्या सर्व महिलांना एकंदरीत जो तिसरी इन्स्टॉलमेंट असणार आहे तर ती सप्टेंबरमध्ये मिळणार आहे आणि एकंदरीत सप्टेंबरमध्ये एकत्रित 4,500 रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत. याच प्रकारे ज्या 16 लाख महिला आहेत त्यांचे चेक करायचं आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट चालू आहे. अनेक जणांनी अकाउंट नंबर चुकी दिले, अनेक जणांनी IFSC code चुकीचा दिलेला आहे. आता अशा महिलांनी स्वतःचं बँक अकाउंट चेक करायचं आहे की मी दिलेलं जे बँक अकाउंट आहे त्यामध्ये काही चुकीचं आहे का, माझा अकाउंट नंबर चुकला आहे का रे बाबांनो, माझा IFSC code चुकलेला आहे का, बँकेची नेमकी कुठली माहिती चुकली, किंवा मी दोनदा दोनदा फॉर्म भरलेले आहेत का, काय नेमकी त्या ठिकाणी प्रॉब्लेम झालेला आहे माझा वैयक्तिक. तर तुम्ही स्वतःच्या स्टेटसमध्ये चेक करायचा, स्वतःचा फॉर्म चेक करून घ्यायचा, कारण खूप 15 ते 16 लाख एवढे फॉर्म आहे जे त्या ठिकाणी पैसे आले नाही आहे. याचा अर्थ लक्षात असू द्या तुम्हाला 17 तारखेला सुद्धा येतील का नाही शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला तुमचा बँक अकाउंट एकदा चेक करून घ्या. दुसरं त्यात पुन्हा बँक अकाउंट आधार लिंक आहे का ते सुद्धा चेक करणं गरजेचं आहे, कारण बँकेला जर तुमचा आधार लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटवर पैसे आले नाही. म्हणजे एकंदरीत जर विचार केला एक 15 ते 16 लाख अशा महिला आहेत की त्यांचा बँकेचा प्रॉब्लेम असल्या कारणाने त्यांच्याकडे 1 रुपया आला नाही अकाउंटवर. शक्यता आहे 17 ऑगस्टपर्यंत यांनी यांचं बँक अकाउंट दुरुस्त करून घ्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.